त्यानंतर सराव पेपरमधील चौथा प्रश्न पहा. चौथा प्रश्न काय म्हणतोय? धसाधसे 13% दराने 2200 रुपये मुद्दलाची 3630 रुपये रास होण्यासाठी किती वर्ष लागतील? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, इथं आपणाला सरळ व्याज माहीत करायचं असेल तर काय करावं लागेल? रास मायनस मुद्दल करावी लागेल. रास मायनस मुद्दल. तर विद्यार्थी मित्रांनो, रास बघा इथे 3630 रुपये दिलेली आहे आणि मुद्दल दिलेली आहे 2200. तर 0 3 6तून 2 गेले 4, 3तून 2 गेला 1, म्हणजे सरळ व्याज किती रुपये आले? 1430 रुपये. मग सरळ व्याजाचं सूत्र काय आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, सरळ व्याज बरोबर MDK भागीला 100. मग आता विद्यार्थी मित्रांनो, सरळ व्याज तर आलेलं आहे 1430 रुपये, 1430 रुपये. मुद्दल आपल्याकडे आहे 2200 रुपये आणि दर पण आहे 13%. आणि आता वर्ष काढायचे आहेत, त्याच्यासाठी एक्स घ्या, भागीला किती? 100. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो 2 0 2 0 कॅन्सल. आणि आता बघा एक्स बरोबर 1430 भागीला 22 गुणिला 13. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये लक्ष द्या, 13चा भाग द्या, 13 1 13 आणि 13 1 13 आणि 0 म्हणजे 110. आता बघा 22 पंचे 22 1 22 आणि 22 5 110, म्हणजे एक्स बरोबर किती आला विद्यार्थी मित्रांनो? 5 वर्षे, 5 वर्षे. आणि ऑप्शन क मध्ये तुमचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो.